VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील गणेशोत्सवासाठी विसर्जन मिरवणुका शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने पाहणी करून तयारी करण्याचे आदेश दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, लाईट बाजार आणि मेन रोड यासारख्या प्रमुख मार्गावरून जाणाऱ्या मिरवणुकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात येईल. या मिरवणुकादरम्यान सुरळीत वाहतुकीसाठी काही रस्ते बंद ठेवले जातील किंवा वाहतुकीचे मार्ग बदलले जातील. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गांचा वापर करावा. मिरवणुकीच्या मार्गावर आणि गर्दीच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात येईल. गर्दीचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी प्रशासनाकडून विशेष उपाययोजना केल्या जातील. शिवाय नंदुरबारच्या पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी गणेश विसर्जन नदीवर देखील योग्य उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. प्रशासनाकडून लवकरच या ठिकाणी पाहणी करून सर्व व्यवस्थेला अंतिम स्वरूप दिले जाईल. नागरिकांना शांतता आणि सहकार्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित असलेले पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन नंदुरबार, नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, नवापूर मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, महावितरण सहाय्यक अभियंता विलास गुरव, तुषार अहिरे, कमलेश महाले, पोलीस कर्मचारी विनोद पराडके, पोलीस कर्मचारी रवी भोई, डिजिटल मीडिया पत्रकार अध्यक्ष सुनील वाघ, पत्रकार मंगेश येवले, प्रेमेंद्र पाटील, दर्शन ढोले, संदीप पाटील हे सर्व अधिकारी आणि प्रतिनिधी व पत्रकार नवापूरमधील गणेशोत्सव सुरक्षित आणि शांततामय वातावरणात पार पाडण्यासाठी एकत्र आले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने, त्याचप्रमाणे गणेशोत्सव आणि आदिवासी दिवस या अनुषंगाने नवापूर शहरातील गणेश विसर्जन मार्गाची आज आम्ही सोबत पोलीस निरीक्षक नवापूर पाटील साहेब, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, तसेच MSCB वीज वितरण कंपनीचे इंजिनियर आणि सहाय्यक अभियंता आणि उप कार्यकारी अभियंता यांच्यासह, तसेच सर्व पत्रकार बांधव यांच्यासह आम्ही विसर्जन मिरवणूक मार्गाची, मिरवणूक विसर्जन मार्गाची पाहणी केली. त्याचप्रमाणे ह्या मार्गावर जे खड्डे असतील किंवा काही बांधकामाचे साहित्य वगैरे पडलेलं असेल, तसेच जे इलेक्ट्रिक वायर्स वगैरे किंवा केबलच्या वायर्स खाली असतील, यामुळे मिरवणुकीचा कुठे अडथळा निर्माण होऊ नये यासाठी योग्य ते उपाययोजना संबंधित विभागाकडनं करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आणि हे आगामी सण उत्सव जनतेने मोठ्या उत्साहाने आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेला चा प्रश्न निर्माण होणार नाही या अनुषंगाने सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडावा याबाबत आम्ही जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.